Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका खूप खास विषयावर, पितृपक्ष स्पेशल किचन टिप्स. आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी स्वयंपाकघरात काही सोप्या पण महत्त्वाच्या गोष्टी पाळाव्या लागतात. या 20 टिप्स जर तुम्ही पाळल्या तर पितर भरभरून आशीर्वाद देतात असं आपल्या आजीबाई म्हणत असत. चला तर पाहूयात या 20 टिप्स. 1. लोखंडी व पितळी भांड्यात नैवेद्य ठेवावा. पितरांना सात्विक अन्न प्रिय असतं. 2. कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. सात्विक अन्नाशिवाय पितरांचा नैवेद्य पूर्ण होत नाही. 3. तूप, गूळ, मध यांचा समावेश करावा. हे पितरांना अत्यंत प्रिय पदार्थ मानले जातात. 4. अन्न नेहमी ताजं असावं. बासी वा बाजारातील रेडीमेड पदार्थ टाळावेत. 5. भात शिजवताना थोडं तूप टाकावं. भात सुगंधित व पवित्र राहतो. 6. साखरेऐवजी गूळ वापरावा. गूळ सात्विक व पचायला सोपा असतो. 7. पहिला घास गाईला, दुसरा कावळ्याला, तिसरा कुत्र्याला हे दानाचे नियम पितरांना तृप्त करतात. 8. नैवेद्य पानावर वाढावा. केळी, बांबू किंवा पानं शुद्ध मानली जातात. टीप क्रमांक 9. भात व मूग डाळ खिचडी नैवेद्यात असावी. हा परंपरागत पदार्थ आहे. टीप क्रमांक 10. गोड पदार्थ साधं ठेवावेत, म्हणजे खीर, शिरा, गोड भात उत्तम मानले जातात. 11. नैवेद्य ठेवताना मंत्र किंवा ओंकारचा जप करावा. मन शांत राहते. 12. अन्नावर झाकण ठेवावं. उघडं अन्न अशुद्ध मानलं जातं. 13. कावळा येईपर्यंत नैवेद्य काढू नये. कावळा हा पितरांचा दूत मानला जातो. 14. भाजी साधी व कमी मसाल्याची करावी. जास्त तिखट व झणझणीत टाळावं. 15. तुपकट पदार्थ ठेवा. पितरांना तुपाचा गंध अत्यंत प्रिय असतो. 16. पाणी पितळ व तांब्याच्या लोट्यात ठेवावं. शुद्धता टिकते. 17. गोड पदार्थात वेलची, जायफळ, तुपाचा सुगंध द्यावा. सात्विक गोड सुगंध मिळतो. 18. फळं नैवेद्यात ठेवावं. केळी, नारळ, ऊस, पेरू हे पारंपरिक फळं आहेत. 19. पितृपक्षात नवे लोणचं, पापड, चटकदार पदार्थ बनवू नयेत. साधेपणा महत्त्वाचा आहे. 20. स्वयंपाक शुद्ध मनाने देव आठवत करावा. यामुळे अन्न सात्विक व ऊर्जायुक्त होतं. तर मंडळी, या टिप्स पाळल्या तर पितर नक्कीच प्रसन्न होतात आणि आपल्या घरावर सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. जर तुम्ही पितृपक्षात यापैकी कोणत्या टिप्स पाळता मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.